लासलगाव शहरात सानुग्रह अनुदान आणि थकबाकीचा दुसरा हप्ता या मागणीकरिता महावितरण कंपनीच्या प्रशासनाच्या विरोधात लासलगाव उपविभाग संयुक्त कृती समितीतर्फे निषेध करण्यात आला. गुरुवारी लासलगाव उपविभाग संयुक्त कृती समिती यांच्या वतीनं जाहीर निषेध सभा घेण्यात आली. सानुग्रह अनुदान आणि थकबाकीचा दुसरा हप्ता देण्यात प्रशासन टाळाटाळ करीत आहे. तसंच समितीच्या वतीनं या मागण्या मान्य न झाल्यास शनिवारी संप करण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय. कोरोना महामारी, निसर्ग वादळ आणि महापुरात जोखीम पत्करून कामगार, अभियंते आणि अधिकारी यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षी बोनस द्यावा अशी मागणी होत आहे. मात्र सरकार आणि तिन्ही कंपन्यांचे व्यवस्थापन बोनस देण्यासाठी टाळाटाळ करत असल्यामुळे संप करण्याचा निर्णय घेण्यात आला असून राज्यभर निदर्शनं करण्यात येत आहेत. यावेळी रोशन धनवीज, राजपूत पाटील, दिनेश जोशी, अभिजित घुगे, रमेश साळवे, शिवाजी मोरे, प्रकाश पलटे, दिनेश शिंदे, राजाराम सोनवणे, महेंद्र रहाटल, माणिक शिंदे, संदीप खडके, किरण गांगुर्डे, नितीन शिंदे, प्रतीक घुमरे, केदारे, जाधव, कांबळे, बुरकुल आणि इतर कर्मचारी उपस्थित होते.
मित्रांनो, आपण नियमित दर दरवर्षी सणाला म्हणजे दिवाळीला आपल्याला सानुग्रह अनुदान हे देण्यात येते, परंतु आपल्या संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी वेळोवेळी प्रशासनाशी चर्चा करते, परंतु हे धिम्म प्रशासन आपल्या संघटनांना कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद देत नाही व कर्मचाऱ्यांना दिवाळीसाठीचे काही जो काही सानुग्रह अनुदान मिळायला पाहिजे त्याबाबत कुठलेही निर्णय लवकर घेत नाही. आज दिवाळी ऐन तोंडावर आलेली असताना आपल्याला कुठल्याही प्रकारचे हे सानुग्रह अनुदान देण्याचे प्रशासन टाळाटाळ करत आहे. त्यामुळं आज प्रशासनाच्या वतीने ही गेट मिटिंग घेण्यात येत आहे. तसेच प्रशासनाने जर याची दखल नाही घेतली तर याचा तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा मी प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो. धन्यवाद.
पण दर आपल्याला दरवर्षी दिवाळी सणानिमित्त जे सानुग्रह अनुदान देण्यात येते, आपल्या युनियननी कृती समितीने प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की आपण बाकीच्या डिपार्टमेंट सोबत आपण ह्या वर्षी सुद्धा कोरोना काळात आणि लोकांना आपण अशी सेवा दिलेली आहे, चोवीस तास लाईट दिलेली आहे, कुठे सप्लायचं इंटरप्शन होऊ नये अशा काळामध्ये आपण आपली सर्व्हिस बजावलेली आहे. तरीही त्याचा मोबदला आणि दरवर्षीप्रमाणे आपल्याला दिवाळीनिमित्त सानुग्रह अनुदान देण्यात यावे अशी आपण मागणी पण केलेली आहे, परंतु प्रशासनाने अद्यापर्यंत असा ठोस निर्णय आपल्याला दिलेला नाही आहे. आणि ह्या आपण ह्या गेट मीटिंगच्या द्वारे प्रशासनाला इशारा देऊ इच्छितो की याचा गंभीर परिणाम शासनाला भोगावे लागतील.
Vedhnews साठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्ये, लासलगाव.